सुपीक शेती, अहो सुपीक शेती पिकवतो मोती, अवतीभवती पहाड, अहो अवतीभवती पहाड. मग असं आहे आमचं
Varhad, जशी काय सोन्याची कर्हाड. असं आहे आमचं Varhad, जशी काय सोन्याची कर्हाड.
दिसभर मलकापुरात राहा,
मलकापुराचं वैभव पहा.
दिसभर मलकापुरात राहा,
मलकापुराचं वैभव पहा.
दाताळा मोताळा त्याच्याच पुढे न
शेजारी नळगंगा दुळदुळे.
दाताळा मोताळा त्याच्याच पुढे,
शेजारी नळगंगा दुळदुळे.
अरे घाट माथ्यानं जाऊन तर पहा,
पाहून तर पहा रे घाटाची हवा.
घाट माथ्यानं जाऊन तर पहा,
खाऊन तर पहा रे घाटाची हवा.
बुलढाण्याले रातभर राहा,
लागणार नाही दारून दवा.
बुलढाण्याले रातभर राहा, दारून दवा.
लागणार नाही
पाहुण्या रावण्यासाठी आहेत, अहो पाहुण्या रावण्यासाठी आहेत उघडी त्याची कवाळ.
असं आहे आमचं Varhad, जशी काय सोन्याची कर्हाड. असं आहे आमचं Varhad, जशी काय सोन्याची कर्हाड.
सिंदखेड राजा पुनीत झाला, सिंदखेड राजा पुनीत झाला,
जिजाऊ मातेचा जन्म झाला.
सिंदखेड राजा पुनीत झाला,
जिजाऊ मातेचा जन्म झाला.
लोणारची माहिती सांगू मी किती न
पायाले जगाचे माणसं येती.
लोणारची माहिती सांगू मी किती,
पायाले जगाचे माणसं येती.
फिरून पहारे दिशाई दाई,
लोणार सारखं तलाव नाही.
फिरून पहारे दिशाई दाई,
लोणार सारखं तलाव नाही.
लोणारची माहिती सांगू मी किती न
पायाले जगाचे माणसं येती.
लोणारची माहिती सांगू मी किती न
पायाले जगाचे माणसं येती.
मग खामगाव शेजारी हायशे गाव, खामगाव शेजारी गजाननाले गजाननाले
खाम म्हण, खामगाव. हायशे गाव, भेटून घ्यावं. भेटून घ्यावं.
अकोला अमरावतीले राहण,
पंजाबरावाची करणी पहा.
अकोला अमरावतीले राहण,
पंजाबरावाची करणी पहा.
यवतमाळ तांद्याचं काय सोनं,
निसर्गानं दिलं हे देणं.
यवतमाळ तांद्याचं काय सोनं,
निसर्गानं दिलं हे देणं.
यवतमाळ तांद्याची जंगलच मोठी न
पाहणाराला स्वर्गच वाटी.
यवतमाळ तांद्याची पा जंगलच मोठी,
पाहणाराला स्वर्गच वाटी.
वर्ध्याचं नाव ही पुनीत झालं, वर्ध्याचं नाव ही पुनीत झालं. ताजुद्दीन बाबानं
रघुजी राजे दोघाच्या नावाचा डंका वाजे.
ताजुद्दीन बाबानं रघुजी राजे
दोघाच्या नावाचा डंका वाजे.
एकोणीसशे एकोणीसशे आंबेडकरानं आंबेडकरानं माणूस किले नाही रे कमी,
छप्पन साली छप्पन साली करणी केली, करणी केली. नागपूर झालंय दीक्षाभूमी,
माणूस किले नाही रे कमी,
नागपूर झालं दीक्षाभूमी.
प्रताप सिंगी
वराळी माया जपतो जीवाच्या पल्याड. असाय आमचं Varhad, जशी काय सोन्याची कराळ. असाय आमचं Varhad, जशी काय सोन्याची कराळ. असाय आमचं Varhad, जशी काय सोन्याची कराळ.
ओ
आ,
आ.
आ.
वा.